वाळूज महानगरात अनेक संघटनांकडून शिवजयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं.
वाळूज येथे विविध राजकीय पक्ष, शाळा, संस्था, संघटना यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी वाळूज महानगरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील महाराणा प्रताप चौकात मीनाताई ठाकरे मार्केटमध्ये हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानकडून शिवजयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला पुण्यनगरीचे संपादक सुशील कुलकर्णी, दगडोजीराव देशमुख महाविद्यालयाचे प्राध्यापक संजय संबाळकर, महाराष्ट्र कामगार विकास संघटनेचे राज्य सचिव रामकिसन शेळके, तसेच M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक इंदालसिंग बहुरे, उद्योजक हनुमान भोंडवे आदींची उपस्थिती होती. यावेळी सुशील कुलकर्णी यांनी उपस्थितांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी मार्गदर्शन केलं.
एका फटक्या सरशी येसाजी कंक हत्तीची सोंड तोडू शकतो याची जाणीव आपल्यामध्ये आल्यावर विदेशी येते. पण येसाजीच्या विजयानंतर, कुतुबशहा हरल्यानंतर, कुतुबशहानी येसाजीची हत्ती सारखी ताकद मान्य केल्यानंतर सुद्धा राजांचा चेहरा पडलेला होता, राजे नाराज होते. येसाजी कंकाजवळ येसाजी कंकाजी राजाजवळ जाऊन विचारलं, राजे तुम्ही नाराज का, तुमचा चेहरा का पडलेला? कुतुबशहाने आश्चर्यानं महाराजांकडे बघितलं, म्हणाला राजे तुमचा चेहरा सुद्धा का पडलेला आहे, खरं तर तुम्ही जिंकलात. तेव्हा शिवाजी महाराज म्हणाले होते, एखाद्या ईर्षेकरता, आपली ताकद दाखवण्याकरता शेकडो हत्तीचं बळ असलेला एक माणूस मला पणाला लावावा लागला होता. कदाचित निकाल उलटा झाला असता तर मी माझा एक योद्धा नाहक फक्त स्वाभिमानाकरता गमावला असता. मी विचार त्याचा करतोय. तेव्हा शाहिस्ते खानाच्या बहिणीनं शाहिस्ते खानाला प्रश्न विचारला होता, भाईजान मेरी बेटी कहीं दिख नहीं रही है, क्या मराठों की फौज उठा के ले गई? तेव्हा शाहिस्ते खानाने एकदा सहज फिरवलं, आपली भाची दिसत नव्हती. शाहिस्ते खानानं आपल्या बहिणीला सांगितलं होतं, तू घबरा मत, एक तो शिवाजी उठा के नहीं ले जाएगा, अगर ले भी गया है कोई तो उसका अपने बेटी के जैसा संभालेगा. दुश्मनाविषयी दुश्मनाविषयी ही खात्री मनात असणं म्हणजे काय प्रयत्न असतात बघा, काय आयुष्य असतं बघा. आपल्याविषयी अशी खात्री देऊ शकतं कुणी?
वाळूज येथीलच उमेश दुधात पाटील मित्रमंडळाच्या वतीनंही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्राध्यापक नितीन देशमुख यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. शिवाजी महाराजांच्या जीवन कार्याविषयी उपस्थितांना त्यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला दत्ता ताटे पाटील, नितेश दुधाट, उमेश दुधाट, संतोष उगले, दीपक कानडे, कैलाश पवार आदींची उपस्थिती होती. तर युवा रक्षक सार्वजनिक शिवजयंती समितीकडून यावेळी दुचाकी रॅली काढण्यात आली. रांजणगाव शेंजपुंजी येथील युवा रक्षक सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवकांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग घेतला. रांजणगाव ते बजाजनगर या मार्गावर ही दुचाकी रॅली काढण्यात आली.
चालणार नाही. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेण्यापेक्षा आता डोक्यात घेण्याची वेळ आलेली आहे. कारण आपला बहुजन समाज गेल्या पन्नास वर्षामध्येच अलीकडे लिहायला वाचायला शिकलेला आहे. जुन्या काळात आपल्या तलवारींना शत्रूंना पाणी पाजलं, अनेक शौर्याचे पराक्रम आपल्या बहुजन समाजातले तरुणांनी गाजवले, पण त्याचा इतिहासात कुठं नोंद या ठिकाणी झालेली नाहीये. आज आपण लढायला शिकलो पण लिहायला शिकलेलो नव्हतो, म्हणून खरा इतिहास आपल्या पूर्ण समोर आतापर्यंत नव्हता. पण या चळवळीचं जेव्हा बहुजन समाजानं चळवळीचं खऱ्या अर्थानं स्वरूप घेतलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं कार्य सर्वप्रथम या जगापुढे आणलं ते महात्मा फुलेंनी आणलं. वतनदारी खऱ्या अर्थानं वाढली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात दूरगामी निर्णय घेतला की वतनदारी पद्धत त्यांनी नष्ट केली.